नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण ऐका आणि दुसऱ्यांना सांगा. येत्या विधानसभामध्ये 20 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आपले मत लोकशाही आघाडीला द्यायचं आहे. आपले अमूल्य मत लोकशाही आघाडीला द्यायचं आहे. मित्र, आपल्याला कल्पना आहे, आपण भारतीय संविधानानं आपल्याला एका माळीमध्ये वळलेलं आहे. ते टाटा बिर्ला असो, अंबानी, अदानी, अडाणी असो, त्याच्या एकाच मताला किंमत तेवढी आहे, तेवढी आमच्या रिक्षावाल्याच्या मताला, गवंडी कामगार काम करणाऱ्याच्या मताला, शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मताला तेवढीच किंमत आहे मित्र. गरीबातल्या गरीब झोपडीमध्ये राहणाऱ्याच्या मताला तेवढीच किंमत आहे, तेवढेच मूल्य आहे, तेवढेच टाटा बिर्ला अंबानी भारताचे पंतप्रधान राष्ट्रपती याच्या मताला मूल्य आहे. हे कशामुळे आहे? आपला हक्क अधिकार भारतीय संविधानामुळे आहे मित्र. कुण्या एखाद्या याच्या, त्याला काय म्हणतो आपण, याच्यामुळे नाही, एखाद्या ग्रंथामुळे किंवा एखाद्या कोण्या याच्या पोथी पुराणामुळे नाही आपल्याला अधिकार. पोथी पुराण वाचण्याचा अधिकार बी संविधानानं आपल्याला दिलेला आहे आपापल्या धर्माचा. म्हणून येत्या होऊ घातलेल्या 20 तारखेला आपलं मतदान आपल्या शेतकऱ्याच्या बाजूच्या सरकारला द्यायचं आहे. लोकशाही आघाडीला आपल्या मतदान द्यायचं आहे. मित्र, आपल्याला कल्पना असायला पाहिजे, आपण आपल्या घरच्या गावराने गाईच्या गोऱ्याला जोड लावायचा जरी असला तरी चार मित्र आपण सोबत नेतो बाजारामध्ये, बैल बाजारामध्ये, आणि ते गोरवा 19-20 असा जोड लागत असेल तर आपण जोड लावतो. जोड लावताना त्या गाईच्या खानदानी पाहतो आपण, खानदानी, कारण गावराने गाईचा गोरा आहे, खानदानी गाईचा गोरा आहे, खानदानी पाहतो आपण. काय गाईच्या गोऱ्याला जोड लावायचा असला तर 20-19 लावतो, चालते. पाहताना त्याला टोचून पाहतो, त्याला चालून पाहतो, त्याला जुतून पाहतो. म्हणण्याचा तात्पर्य, आपण घरच्या गाईच्या गोऱ्याला जोड लावायचा त्याची चौकशा एवढ्या करतो. आपली लेकबाय दुसऱ्याच्या घरी द्यायची असली तो खानदानी पाहतो आपण, खानदानी मुलगा पाहतो, किंवा करायची असली किंवा द्यायची असली तर आपण विचारपूस करतो, पोरगा काय करते, त्याचा वडील काय करत होता, त्याचा मामा का कुठचा वय, मामकुळ काय, अशा चौकशा करतो का नाही आपण? मग आपल्याला आपल्या विधिमंडळामध्ये आपल्या शेतकऱ्याचा आवाज तेल, मीठ, हळद, चटणी मिठापासून, कांद्या लसणापासून सरकारला भाव ठेव ठेव भाव ठरवण्याचा अधिकार आहे. त्या सरकारला निवडून देण्यासाठी आपण विचार करायला पाहिजे का नाही? मग कसा उमेदवार निवडून द्यायला पाहिजे? 50 खोके एकदम ओके पाहिजे का उमेदवार? मग नाही, विचारपूर्वक मतदान करायचं आहे मित्र. या होऊ घातलेला हा लोकशाहीचा उत्सव आहे. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे, उत्साह आहे. आणि ते लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी आनंद व्यक्त करून उत्सव साजरा करायचा आहे आपल्याला. आपले मतदार 20 तारखेचीच वाट पाहत होती, निवडणुकीचीच वाट पाहत होती. निवडणुका डिक्लेअर झाल्या रे झाल्या 20 तारीख, आता 20 तारखेची वाट पाहत आहे मित्र हो. शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आपल्याला निवडून आणायचं आहे, शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आणायचं आहे, गोरगरिबा जनतेच्या बाजूचं सरकार आणायचं आहे. माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण ऐका आणि दुसऱ्यांना सांगा, आपले अमूल्य मत लोकशाही आघाडीला द्यायचं आहे मित्र. आणि जुलमी सरकार हाणून पाडायचं आहे, जुलमी सरकार हाणून पाडायचं आहे. म्हणून आपलं अमूल्य मत, त्या मताची किंमत केल्या जात नाही मित्र. ते मत आपल्याला लोकशाही आघाडीच्या उमेदवाराला द्यायचं आहे आणि ते आपल्याला उमेदवार निवडून आणायचं आहे. आपल्याला सत्ता पलट करायची आहे. माझ्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गोरगरीब जनतेचे उमेदवार, लोकशाही आघाडीचे उमेदवार यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान झालं तर चालते. मग आपल्याला कधी वाटेल तेवढं कष्ट करायचं काम करायचं म्हणजे पडलं तर चालते. एक दुसऱ्याला सांगताना रात्र बेरात्र अहोरात्र प्रचार करा, एक दुसऱ्यांना सांगा. आता तेवढी प्रचाराची आवश्यकता नाही, कारण सोशल मीडिया आहे. मीडियावर आपल्या मित्राला कळवा, आपल्या मित्रांना सांगा. आणि आपला हा लोकशाहीचा उत्सव आहे, लोकशाहीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. येणारी 20 तारीख न चुकता आपल्याला मित्र लोकशाही आघाडीला निवडून आणायचं आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, आपण पाहिलं यांच्या भानगडी कशा चालतात, यांच्या या लाताड्या कशा चालतात, यांच्या आपल्याला माहित आहे फोडाफोडी, भानगडी, ईडीच्या धमक्या, ईडीची दहशत, दहशतमध्ये जीवन जगत आलेले आपल्या आपण 19 पासून, तसं तर 14 पासून आहो. 14 काय लावलं हो या 10 वर्षामध्ये? काय लोक दहशतमध्ये जगत आहे. ईडीची दहशत अलग, ईडीची दहशत अलग. जे आमच्यात येता का जेलात जाता, आमच्यात येता का जेलात जाता. 40-40 आमदार इकत घेऊन फोडफाड करून आपलं मत त्याने इकून टाकलेलं आहे. मग आपल्याला विचार करून मतदान द्यायचं आहे. आपला विचार करून मतदान. काही लोक काय म्हणतात मित्र, आपल्याला राजकारणाचं काही करायचं नाही. अरे चंडाळ्या, राजकारणाचंच काही करायचं आहे. चांगल्या माणसाचं राजकारण आहे, चांगल्या माणूसच त्यात घुसला पाहिजे. चांगले माणसं राजकारणामध्ये जात नाही, म्हणून हे असे लोक घुसून राहिले त्याच्यामध्ये, असे आपल्याला दिसत आहे. आपलं मतदान विकत आहे. 50 खोके एकदम ओके, ऐकलं नाही का आपण?
म्हणून होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये येत्या 20 तारखेला आपले अमूल्य मत शेतकऱ्याच्या बाजूला द्यायचं आहे, शेतमजुराच्या बाजूला द्यायचं आहे, कष्टकऱ्याच्या बाजूला द्यायचं आहे, गोरगरीब जनतेच्या बाजूला सरकार आणायचं आहे. म्हणून लोकशाही आघाडीचा विजय करायचा आहे. मित्र, आपलं अमूल्य मत उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या मशालला द्यायचं आहे. आपलं अमूल्य मत राहुल गांधीच्या पंजाला द्यायचं आहे. आपलं अमूल्य मत तुतारीला द्यायचं आहे. आपलं अमूल्य मत इळा ओंबीला द्यायचं आहे. इळा ओंबीला आम्हाला काही जागा सोडलेल्या आहे युतीमध्ये, लोकशाही आघाडीमध्ये. आपलं अमूल्य मत डाव्या आघाडीला द्यायचं आहे. डाव्या आघाडीच्या CPI, CPMला द्यायचं आहे, शेकापला द्यायचं आहे. आपलं अमूल्य मत शेतकऱ्याच्या बाजूच्या सरकारला द्यायचं आहे. मित्र, येत्या 20 तारखेला आपण लोकशाहीचा उत्सव, निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे, मोठ्या गुणागोविंदानं साजरा करायचा आहे. जसं आपण एखाद्या तीर्थयात्रेला जातो, नाहून धुवून मस्त आंघोळा करून टापटीप नवे नवे कपडे घालून, त्या पद्धतीनं आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे, निवडणुकीचा लोकशाहीचा उत्सव. आणि आपलं मतदान पार पाडायचं आहे, शांततेच्या मार्गानं मतदान करायचं आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras, Yavatmal, Maharashtra, India.